सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
आणि मी आपल्याला विनंती करेन की म्हणजे माझ्या वडिलांनी जो निर्णय घेतला मुश्रीफ साहेबांना पाठिंबा देण्याचा, त्याच्याबद्दल थोडं मी बोलीन. म्हणजे आम्ही 25 वर्ष एकमेकाबरोबर संघर्ष केले. 25 वर्ष म्हणजे तुम्हाला सुद्धा कल्पना आहे, बाबा आणि मुश्रीफ साहेब म्हणजे जिल्ह्यामधली लक्षवेधी लढत कायमपणानं राहिलेली आहे. पुंडलिक जाधव साहेब त्याचं सारथ्य एक वेळ पुंडलिक जाधव साहेबांनी सुद्धा केलेलं आहे, मला त्याची जाणीव आहे. आणि म्हणजे हे सांगत असताना मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगेन की मुश्रीफ साहेबांच्या बरोबर किंवा त्यांना पाठिंबा देत असताना बाबांनी एक विचारधारा जपली की मी लढणं, मला सुद्धा त्यावेळेला काही लोक पक्षामधून भया ऑफर होत्या की बाबा तुम्ही लढा, तुम्ही सुद्धा या पक्षाच्या माध्यमातून लढा, परंतु बाबांनी मुश्रीफ साहेबांना एक शब्द दिलेला होता, त्याच्या खोलात जाऊन सांगेन. आमच्या बाबांनी एक कारखाना काढला, अन्नपूर्णा शुगर अँड जॅगरी वर्क्स, आपल्यामध्ये काही सभासद सुद्धा त्या कारखान्याला आहेत. आणि त्या कारखान्याची उभारणी करत असताना 5 उद्योगांना त्यावेळेला ब्लॅकलिस्टेड केलेलं होतं राष्ट्रीयकृत बँकांनी. म्हणजे सिमेंट उद्योग असेल, साखर कारखानदारी असेल, तुमचं लोखंड उद्योग असेल, अशा उद्योगांना कर्ज पुरवठा करायचा नाही अशी अट त्यावेळेला तत्कालीन SBI ने घातलेली होती. आणि त्यावेळेला मुश्रीफ साहेबांना बाबांनी विनंती केली, जवळजवळ 16-17 हजार लोकांनी बाबांच्यावरती विश्वास ठेवून 10-10 हजार रुपयाचे शेअर जवळजवळ 17 कोटी बाबांना त्यावेळेला दिले आणि त्या लोकांची जबाबदारी आमच्यावरती होती. हा कारखाना उभा करत असताना त्याला कर्ज पुरवठा करण्याची मोठी जबाबदारी मुश्रीफ साहेबांनी त्यावेळेला आपलं बाबांना शब्द दिला आणि त्या पद्धतीनं त्यांनी कर्ज पुरवठा सुद्धा आम्हाला केला. आज तिसरा सीझन आमचा पूर्ण झाला. चौथ्या सीझनला 3 तारखेला मुश्रीफ साहेब तुम्हाला त्या गळीत हंगामाच्या शुभारंभासाठी आपण तिथं वनाळीला येणार आहे. तर या निमित्तानं मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगेन की त्यावेळेला बाबांनी सांगितलेलं होतं की बाबा मी तुमच्या विरुद्ध कुठलीही निवडणूक लढवणार नाही आणि बाबांनी जर एखादा शब्द दिला असला तर मी काय कृतज्ञ नाही, म्हणजे माझ्या कुटुंबावरती जो उपकार मुश्रीफ साहेबांनी केलेले किंवा आमच्या गटाला जो आधार देण्याचा जे काम केलेलं आहे ते मुश्रीफ साहेबांनी जरूर केलेलं आहे. मग बाबांनी निर्णय घेतला, तुम्ही तर वेगळा निर्णय घ्या, पत्रकार वगैरे खोचक प्रश्न म्हणजे ते त्याला फाटे फुटू नयेत. म्हणजे अनेक नेते मंडळी राज्यभरातून फोन करायचे की तुम्ही लढला पाहिजे, परंतु त्याला नंतर फाटे पडू नयेत, कारण ते एक विश्वासार्हता बाबांनी अनेक वर्ष या समाजामध्ये मिळवलेली आहे आणि त्याला कुठं तडा जाऊ देणे म्हणून जे लवकर आम्ही जे जाहीर केलं साहेब, त्याचं कारण ते होतं की तुमची पाठराखण करत असताना निश्चितपणानं त्याला कुठेही फाटे फुटू नयेत आणि पूर्ण क्षमतेनं म्हणजे ज्या आमच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने बाबांचा सांभाळ केला, गोकुळा 2 वेळाला विरोधामधनं मला निवडून आणलं, ते आमच्या कार्यकर्त्याच्या बाहुबळावरती आहे, कार्यकर्त्याच्या ताकदीमुळे आज ते शक्य झालेलं आहे. आणि त्या सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन मी तुम्हाला जबाबदारीने सांगेन, गावागावातले कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने बाबांचा सांभाळ केला, आमचा सांभाळ केला, त्याच पद्धतीने छातीचा कोट करून आमचा कार्यकर्ता तुमच्या कार्यकर्त्यांच्या बरोबरीने किंबहुना तुमच्या पुढे एक पाऊल असेल. आणि निश्चितपणाने येणाऱ्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रामध्ये उच्चांकी मतानं अनेक पत्रकारांनी परवा मला प्रश्न विचारले, बाबांची संचालकपदी निवड झाल्यानंतर निवडणुकीबद्दल कागलच्या बद्दल तुमचं मत काय? मी एका वाक्यात त्यांना सांगून टाकलं, निवडणूक ही एकतर्फी आहे, ती चर्चा सुद्धा होणार काय मार्ग नाही. म्हणजे निवडणूक ही 100% एकतर्फी असणार आहे. कोण काय बोलतंय याच्याकडे फार दुर्लक्ष करा. तुमच्यामध्ये असलेली ऊर्जा, तुमच्यामध्ये असलेली ताकद याच्यावरती माझा विश्वास आहे. आता इथनं मागं आपण कायमपणानं फोन करायचं, आईला फोन करायचं, वडिलांना फोन करायचं, गावाकडच्या भावाला फोन करायचं. आता गेल्या गेल्या इथनं एक व्हिडिओ कॉल करायचा, आई वडील भाऊ बहीण कोण तिकडे कागल मतदारसंघामध्ये आहेत त्या प्रत्येकाला व्हिडिओ कॉल करून सांगायचं की आपल्या सगळ्यांचं ठरलेलं आहे की नामदार मुश्रीफ साहेबांना परत एकदा मंत्री करण्यासाठी, परत एकदा महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीनं निर्णय घेणारा मंत्री या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्यासाठी कागल तालुक्याची उंची अजून वाढवण्यासाठी आपल्याला जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. जरी निवडणुकीला वर महिना दीड महिना असला तरी आजपासून तुमची व्यक्तिगत पुण्याई जवळजवळ मुश्रीफ साहेबांनी 5 वर्ष तुमच्यासाठी अहोरात्र काम केलेलं आहे. तुमची जबाबदारी आहे येणाऱ्या काळामध्ये मुश्रीफ साहेबांची पाठराखण करणं किंवा त्यांना त्या पदावरती बसवत असताना कधी न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं त्यांचा विजय मिळवून देण्यासाठी तुमची सुद्धा मोलाची साथ आम्हाला उपयुक्त असणार आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी व्यक्तिगत पुण्याई खर्च करून मुश्रीफ साहेबांची पाठराखण करावी आणि एक फोन लावा, नाहीतर आपण गेले पिक्चरला गेलो तरी आई वडिलांना फोन करतोय, कुठं फिरायला गेलो तरी आई वडिलांना फोन करतोय. तसं जरा आता गेल्या गेल्या एक साहेबांसाठी एक फोन आपण लावाल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. मामा, तुमची जी मागणी होती अनेक वर्षाची की गोकुळ श्री स्पर्धा चालू करा, नामदार मुश्रीफ साहेबांचं मी मनापासून तिथं ऋण व्यक्त करीन की त्याला बजेटची तरतूद करायला आम्हाला अधिकार नव्हते, परंतु सहकार मंत्र्यांची परवानगी घेऊन आज मुश्रीफ साहेबांनी त्या गोकुळ दूध संघाची जे थांबलेल्या स्पर्धा होत्या गोकुळ श्री स्पर्धा, त्या गोकुळ श्री स्पर्धा घेण्यासाठी साहेबांनी जे परिश्रम घेतलेला आहे त्याबद्दल साहेबांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. पूर्वी राजाश्रय होता, परंतु कुस्ती कलेला जोपासण्यासाठी आज मोठ्या संस्थांनी मदत करणं गरजेचं होतं, ते साहेबांनी ओळखून आज आम्हाला ते परवानगी मिळवून देणार आहे. जे येणारे ज्यावेळेला दिवाळीनंतर ज्यावेळेला आपलं मुख्य स्पर्धा वगैरे चालू होतील त्यावेळेला तुम्ही एक संयोजक म्हणून तुमची तिथं आम्हाला मदत लागणार आहे. कारण महाराष्ट्रामधल्या मोठमोठ्या ज्या स्पर्धा होतात त्या अमृत मामांच्या उपस्थितीत किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली होतात. गोकुळ स्पर्धा सुद्धा त्याला जी आमच्या पद्धतीनं उंची प्राप्त करून देण्याचं काम किंवा जबाबदारी निश्चितपणानं तुम्ही घ्याल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आज या निमित्तानं बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु आता सगळ्यांचं लक्ष तिकडे पलीकडे लागलेलं आहे आणि साहेबांचं मुख्य भाषण आपल्याला ऐकायचं असल्यामुळं फार लांब लचक आपल्याला फार काय बोलत नाही, परंतु आपली जी जबाबदारी आहे ती निश्चितपणानं ज्या पद्धतीनं बाबांचा सांभाळ तुम्ही अनेक वर्षे केलात, बाबांना समर्थन अनेक वर्ष दिले, त्याच पद्धतीनं माझ्या सहकाऱ्यांच्या सहकार्यानं आपण मुश्रीफ साहेबांचा सांभाळ करूया आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये उच्चांकी मतानं मुश्रीफ साहेबांना परत मुंबईला पाठवूया आणि ती जबाबदारी आपण निश्चितपणानं पेलाल. इचलकरंजीचे सगळे मोठे जे पुढारी आहेत त्यांना सुद्धा विनंती करेन, आता तुमची इचलकरंजी लढत जरा एकतर्फी होणार आहे. जे काय कॉन्सन्ट्रेशन करायचं तिकडे जरा आमच्या कागलवर करा. आम्हाला निवडून यासाठी नको, आम्हाला लीडच्यासाठी आम्हाला ते तुमची सगळ्यांची मदत लागणार आहे.